गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाचे आंदोलक Manoj Jarange यांनी 2 दिवसांपूर्वी आक्रमक होऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कडवी टीका केली होती. तसेच महाराष्ट्राला बेचिराख करण्याच्या भाषेवरून आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारच्या बाजूने आमदार आक्रमक झाले. यावेळी जरांगेंच्या विधानामागं कोण आहे याची SIT चौकशी करा अशी मागणी आमदार Ashish Shelar यांनी केली आहे. तर आमचीही हीच मागणी आहे असं प्रत्युत्तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले आहे. शेलार म्हणाले, Maharashtra बेचिराख करण्याचं कोणी ठरवलं? ही केवळ धमकी आहे का? का यामागची भूमिका काय? यामध्ये संशय आहे का? यात कोणी कट कारस्थान केली आहेत का? असे अनेक सवाल यावेळी शेलार यांनी उपस्थित केले. तसेच कोर्टानंही तुम्ही गांभीर्यानं घ्या, त्यामुळे शांत बसू नका अशी विनंती शेलारांनी अध्यक्षांकडे केली आहे. जरांगेंच्या भूमिकेमुळे मराठा समाजाची बदनामी होत असल्याचंही ते म्हणाले.
भाषा ठीक आहे, देवेंद्रजी तर कधी आम्हाला बोलले नाही, बोलणार नाही, आजही बोलले नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही ऐकतो पंतप्रधान मोदींची सभा Maharashtra त उधळून टाकू, येऊन दाखवा. कोण तुम्ही, कोण तुम्ही अध्यक्ष महोदय? आज आम्हाला ही भाषा बोलायला लागतं अध्यक्ष महोदय. आज या सदनामधनं हा संदेश जाणं सुद्धा आवश्यक आहे. प्रधानमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी सभा घेऊ देणार नाही, येऊ देणार नाही अध्यक्ष महोदय. हा कट कारस्थानाचा भाग आहे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ऐकूया आता.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयावर जी योजना बनते अध्यक्ष महोदय, याची आपण गंभीर नोंद घेतली पाहिजे.
थांबवायला गेलो तर अजून 5 मिनिटं जाणार, थांबवायला गेलो तर अजून 5 मिनिटं जाणार.
या व्यवस्था मोडण्याचा प्रयत्न आहे, याच्यामध्ये Maharashtra बेचिराख करण्याची भूमिका मांडली जाते.
तुम्हाला भरपूर बोलायची संधी देतो.
याविरुद्ध पंतप्रधानांच्या विरोधात कट कारस्थान आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री अध्यक्ष महोदय, योजना कशी बनली ऐकून घ्या अध्यक्ष महोदय.
ठीक आहे आशिषजी, आता आपण
अध्यक्ष महोदय, आज हा व्यक्ती, त्याला आम्हाला महत्व द्यायचं नाही, कारण आम्ही समाजाबरोबर आहे आणि समाज आमच्याबरोबर आहे. अध्यक्ष महोदय, समाजाच्या भूमिका मागणी मान्य करण्यासाठी रक्ताचं पाणी आम्ही करू अध्यक्ष महोदय.
एका व्यक्तीला पूर्ण मराठा समाजाची मोनोपोली दिलेली नाही अध्यक्ष महोदय. आणि या सदनातले सगळे सदस्य आहेत अध्यक्ष महोदय.
आशिषजी, आता कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, शेवटच्या मिनिटात मांडतो मी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे सगळं घडणार आहे हे Manoj Jarange पाटील ते राहतात कुठे शोधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो कारखाना कोणाचा आहे अध्यक्ष महोदय, याची भूमिका घ्या अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय, त्याची माहिती घ्या अध्यक्ष महोदय. या आंदोलनात जेसीबी आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यातनं आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, SIT लावा अध्यक्ष महोदय. माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या, या प्रकरणाची SIT लावा, सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय. SIT मार्फत चौकशी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे आशिषजी,
मराठा समाजाच्या बाजूने आम्ही आहोत, पण आमच्या जीवाला धोका आहे. आणि रचना, योजना, कटकारस्थान एका कारखान्यातून चाललंय, एका घरातून चाललंय, याची SIT चौकशी अध्यक्ष महोदय झालीच पाहिजे अध्यक्ष महोदय.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थोरात साहेब बोला, थोरात साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान.